नमस्कार मित्रांनो, मी शरद मराठे वनराई नर्सरीमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आपण बघायला आलो आहे जी आम्ही गेल्या वर्षी फणसाची लागवड केली होती ती बघायची आणि त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला द्यायची म्हणून आज हा व्हिडिओ बनवत आहे. ही जी माझी फणसाची लागवड आहे ही 24 ऑगस्ट 2023 म्हणजे गेल्या वर्षीची. आता ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर म्हणजे 15 महिने झाले ह्या लागवडीला. 15 महिन्यामध्ये ह्या झाडाची वाढ बघा कितपर्यंत झालेली आहे ती. ही एवढी तुमची झाडाची वाढ झाली पाहिजे एक सव्वा वर्षामध्ये. आता आपण पुढे अजून झाडं बघायला जाऊया की त्यांची वाढ कशी झालेली आहे ती. ही सगळी झाडं तुम्हाला मी दाखवतोय, म्हणजे ह्याच्यात कशी वाढ झालेली आहे बघा. मी जे चालतोय त्याच्यामध्ये तुम्हाला माझ्या उंचीवरून आणि झाडाच्या उंचीवरून कल्पना येईल की झाडं कितपत वाढलेली आहेत. हे बघा, दोन्ही साईडची माझी झाडं बघा, ही आजूबाजूला सगळी झाडं बघत चला. हे बघा, ह्या झाडांना आता फळं पण इकडे लागलेली आहेत. हे बघा, ही आता फळं पकडायला लागलेली आहेत इकडे. हे बघा, खाली जमिनीवर हे इकडे पण फळ धरलेलं आहे, काळं झालेलं आहे. ती नर आहे तो, त्याचं काम परागीभवन करणं, ते गळून पडणं असं आहे. तसे म्हणजे जी वर्षा सव्वा वर्षाची झाडं आहेत, जी चांगली वाढलेली आहेत, त्याला फळं दिसतील तुम्हाला. हे बघा, ही आता सगळी झाडं बघा, ह्यांची उंची बघा, त्याचा घेराव बघा, म्हणजे किती छान ह्याची वाढ झालेली आहे, सुंदर वाढ झालेली आहे. ही इकडे बघा, ह्या बाजूला पूर्ण इथपर्यंत ती दोन्ही साईडला. अजूनही आपण थोडी पुढे बघू. ही माझी टोटल 1000 झाडांची लागवड आहे, त्यामुळे ती तुम्हाला सगळी सरसकट अशी दाखवू शकणार नाही, पण काही ठराविक दाखवतो ज्याच्यावरून तुम्हाला कल्पना येईल की त्या झाडांची वाढ कशी झालेली आहे ती. या झाडाला काही फळं धरली नाही आहेत एवढी, काही काही ठराविक झाडाला धरतील, सगळ्यालाच येणार नाहीत फळं. आलेलं आहे, ह्याच्यावर पण आलेलं आहे. या इकडे तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही इकडे दोन फळं, हे एक धरलेलं आहे, हे दुसरं फळ आहे हे. आणि ही ह्या बाजूला पण इकडे बघा सगळी. इकडची सगळी झाडं बघा कशी वाढलेली आहेत ती. आता आपण ह्याच्यावर जी ही सव्वा वर्षाची झाडं आहेत ह्याच्यावर कशी फळं धरलेली आहेत ती बघूया. सगळ्या झाडांना नाही आहेत, पण कशी फळं असतात, त्याच्यात नर मादी कशी ओळखायची हे तुम्हाला आता मी दाखवतो. या आता आपण एक बघा इकडे आतमध्ये घेऊ.
ही बघा, आता ह्याला किती फळं लागलेली आहेत. हे फळ आहे, हे इकडे फळ आहे, हे फळ आहे, इकडे फळ आहे, हे पण आता नवीन येत आहे. हे इकडे खाली पण ही फळं आहेत, 1 2 3 फळं आहेत, हे इकडे फळ आहे. आता हे हा जो आहे हा कुजलेला, हा नर आहे, हा पण नर आहे आणि हा पण नर आहे. आता हे बुरशी लागलेली आहे त्याला किंवा आता गळून पडणार ते. ह्याच्यातला फरक सांगतो. ही जी काडी बारीक आणि ही काडी जाड, ह्याचा वरचा सरफेस हा गुळगुळीत आहे आणि हा खडबडीत आहे. तर हा जो असतो तो हा नर आहे आणि हा जी असते ही मादी आहे. हे आपलं फळ तयार होतं. ह्याचं काम फक्त परागीभवन करणं आणि गळून पडणं. त्यामुळे हे जे आहे आता हे परागीभवन झालं, आता हे गळून पडणार. तर काही वेळेला तुम्ही सगळे म्हणतात की बाबा आमची काही फळं गळतात, तर ते तुम्हाला समजायला पाहिजे की तो नर गळतो आहे की मादी गळते. जर असं फळ गळत असेल तर तुम्हाला समजायचं की ते नर आहे, त्याच्याबद्दल काही चिंता करण्याचं कारण नाही. पण तुम्हाला जर असं वाटलं की ही फळं गळतात, मग त्याचा अर्थ त्याला बुरशी आलेली आहे, मग त्यावेळेला तुम्हाला बुरशीनाशक द्यावं लागेल. तर हे बघा की किती छान ह्याला फळं धरलेली आहेत ही सगळी. याला माती लागलेली आहे पण त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, माती अशी पुसून निघून जाते, त्याने काही फरक नाही पडत. हे बघा ही सगळी किती फळं लागली आहेत बघा. म्हणजे हे 1.25 वर्षाचं झाड, इकडे 1 2 3 4 आणि हे 5वं येत आहे. त्याच्यानंतर हे 6 7 आणि 8वं येत आहे. इकडे हे 9 आणि हे इकडे गेलेलं आहे 10, हे 11वं आणि त्याच्यानंतर परत ही इकडे 12 13 14 आणि हे इकडे 15वं अशी आहेत. ही फळं एवढी लागलेली आहेत. तर तुम्हाला ह्याच्यातला फरक आता समजला असेल की नर आणि मादी ह्याच्यातला काय फरक आहे तो. आणि आता आपण बघायला जाऊया दुसरी माझी काही झाडं आहेत की ज्याची वाढ चांगली झालेली नाही, तर ती का चांगली झाली नाही आपण ते बघायला जाऊया. चला, आता इकडे ही माझी टोटली 1000 झाडामधली काही ठराविक झाडं इकडे आहेत की ज्याची उंची झालेली नाही. बघा हे इकडचं झाड बघा, हे तरी थोडं उंच आहे पण याची रुंदी नाही आहे. ही इकडे आपण पुढे जाऊया. ही बघा इकडे ही दोन्ही साईडची झाडं बघा. ह्या झाडांची बघा उंची बघा, म्हणजे माझ्यापेक्षाही कमी आहे. आता हे असं होण्याचं कारण काय, तर आता हे असं होण्याचं कारण काय, तर झाडाला जेव्हा आम्ही खतं घातली त्यावेळेला प्रत्येक झाडाला आम्ही पावसाळ्याच्या आधी बोनमील किंवा त्याला स्टेरामील म्हणतात किंवा हाडाचा चुरा म्हणतात, तो आपण प्रत्येक झाडाला 2-2 किलो टाकला होता. पण काय झालं, आता आपण जी झाडं बघून आलो तेवढ्या झाडाला पावसाळ्याच्या आधी घातली गेली आणि पावसाळ्यात पण घातली गेली, पण त्याच्यानंतर वर्कर्स माझे थोडे भात शेतीला निघून गेले.
त्यामुळे काय झालं, इतर झाडांनाही देता आली नाही. तर ज्याला मी स्टेरामिल दिलेलं आहे प्रत्येकी 2 किलो, त्या झाडांची वाढ बघा आणि ह्या झाडाला मला देता आलं नाही. ही जवळजवळ 600-700 झाडं आहेत की ज्याला मला स्टेरामिल देता आलं नाही किंवा हाडाचा चुरा देता आला नाही. हाडाचा चुरा हा झाडाला खूप चांगला पोषक असतो. झाडाची वाढ करणं, फळाची संख्या वाढवणं हे सगळं काम ते स्टेरामिल करतं. आता ह्याच्यात बघा, कुठेही ह्या झाडाचं खोड बघा किती बारीक आहे हे इकडे. आता ह्याच्यावर फळं कशी धरणार एवढं बारीक खोड असेल तर. तर ह्या वर्षी ह्याला नाही, पण आता आम्ही लगेच ह्याला स्टेरामिल टाकू आणि मग त्याची ही वाढ चांगल्या पद्धतीने करू. बघा ही सगळी झाडं तुम्ही आता बघा, ही इकडे ह्या बाजूला आहेत ती बहुतेकाची उंची छोटी आहे, काही ठराविक उंच वाढलेली आहेत पण काही मेजॉरिटी वाढलेली नाही आहे. तर ह्या झाडाला आपल्याला तुम्हाला स्टेरामिल टाकायचं आणि ते टाकल्याने तुमच्या झाडाची वाढ खूप चांगल्या पद्धतीने होणार. तर हे नेहमी लक्षात ठेवा की शेणखत, त्याच्याबरोबर स्टेरामिल, त्याच्यानंतर आपलं निंबोळी पेंड, ह्या 3 वस्तू त्याच्यात टाकल्याच पाहिजेत. त्याच्याबरोबर लागवडीमध्ये मी सांगायला विसरलो, 2 किलो निंबोळी पेंड पण लागवडीच्या वेळेला द्यायला पाहिजे. ही सगळी खतं मी जे प्रमाण सांगतो तेवढ्या प्रमाणात तुम्ही टाका. तुम्हाला जर ती खतं परवडत नसतील तर तुम्ही भले कमी झाडं लावा, त्याचं बजेट जर तुम्हाला जास्त वाटत असेल तर कमी झाडं लावा, पण जी काही लावणार ती चांगल्या पद्धतीने लावा, त्याला चांगलं खाद्य द्या आणि ती चांगली सुदृढ झाडं लावा आणि सुदृढ बनवा. तर हा तुम्हाला म्हणजे हे सगळं मी दाखवलं आहे, ही किती महिन्याची, 15 महिन्याची झाडं आहेत. आता ह्याच्या वाढीवरून तुम्हाला कळलं असेल, तुम्ही जे कोणी माझ्याकडून रोपं घेऊन जातात त्यांची वाढ इतपत झाली पाहिजे आणि झाली नसेल तर तुमचं कुठेतरी खताचं प्रमाण चुकतं आहे. हे तुम्हाला सांगण्यासाठी, समजवण्यासाठी मी हा व्हिडिओ केला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.